आज दिनांक 22 मार्च रोजी सकाळी ठीक 11 वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मावळ लोकसभा निवडणुकीचे अधिकृत उमेदवार श्री संजोग वाघेरे पाटील यांनी खोपोली शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये सर्व मित्र पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची आळीपाळीने घेतली बैठक. या बैठकीमध्ये अनेक मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली. लोकसभा निवडणूक कशी लढवावी व कसे डावपेच खेळावे यावरती तर चर्चा झालीच. याच व्यतिरिक्त रायगड जिल्ह्यामध्ये होत असलेल्या अनेक घडामोडींवरती देखील यामध्ये चर्चा करण्यात आली. उद्योग क्षेत्रामध्ये तसेच शासकीय कंत्राटांमध्ये होत असलेल्या दादागिरीवरती व गुंडागर्दीवरती कसा रोकथाम लावावा यावरही विशेष करून चर्चा करण्यात आली. यावेळेला शेतकरी कामगार पक्ष, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी या व्यतिरिक्त युतीमधल्या अनेक मित्र पक्षांच्या जवळपास सर्वच कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. मात्र या बैठकीला खोपोली शहर काँग्रेस कमिटी अनुपस्थित होती. या बैठकीला खोपोली शहर काँग्रेस कमिटीची अनुपस्थिती ही प्रश्नचिन्ह लावणारी नक्कीच होती. बराच वेळ चाललेल्या या बैठकीमध्ये अनेक मुद्द्यांवरती चर्चा झाली आणि त्यानंतर संजोग वाघेरे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की मावळमधनं मी निश्चितपणे 2.5 लाखांची मतसंख्या घेऊन खाली उतरणार आहे. फक्त रायगडमधनं मला जी अपेक्षा आहे त्या अपेक्षापूर्तीसाठीच सर्व पक्षांच्या सर्व कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी जोर लावला पाहिजे. माझ्या परीनं जो पक्षाने माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासावरती मी खरा उतरण्याचा नक्कीच प्रयत्न करीन व एका मोठ्या फरकाने ही निवडणूक जिंकून दाखवीन, असंही आश्वासन संजोग वाघेरे यांनी सर्वांना दिलं. वाघेरे साहेब, सगळ्यात पहिले तर Raigad 2day News चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. एक असं म्हणतात की विरोधक जेवढा विरोध करतील तेवढी माणसाला जी आहे ती प्रसिद्धी जास्त मिळते आणि त्याचे उन्नतीचे मार्ग मोकळे होतात. बारणे साहेबांनी एक विधान केलं होतं की कोण संजोग वाघेरे मी ओळखत नाही, मला माहीतही नाही. आणि आज अशी वेळ आलेली आहे की बारणे साहेबांचं तिकीट अजून कन्फर्म नाही. बारणे साहेबांच्या त्या विधानाला तुम्ही काय उत्तर देऊ इच्छित आहे का?
नाही, अशा विधानाला मी उत्तर देऊ शकत नाही, कारण की त्यांना जर मतदारसंघातले लोकच माहिती नसतील तर मग ते कसले आले खासदार? म्हणजे त्यांनी 2 टर्म खासदारकी लढवली, ते जर ओळखत नसतील मतदारसंघातला उमेदवार म्हणजे कार्यकर्ते किंवा मतदार, तर म्हणजे ही एक मोठी शोकांतिका आहे त्यांच्या बाबतीतली. त्यांच्याबद्दल मी नाही बोलत.
<clears throat> आपण जर खासदार होणारच हे एक वातावरण आता इथे निश्चितपणे दिसतंय आणि आज ज्या बैठका आपण घेतल्या, सर्व पक्षीय मित्रपक्षांच्या ज्या बैठका झाल्या आणि मोठ्या संख्येने इथे प्रतिसाद सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा तुम्हाला मिळालेला आहे आणि असंही जे चर्चेचं वातावरण आहे, संपूर्ण रायगडचा जो काही भाग मावळमध्ये येतो तिथे संजोग वाघेरे यांचंच नाव घेतलं जात आहे. पण या मावळच्या जनतेने तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुम्ही काय आश्वासनं त्यांना द्याल की आज जे काही चुकीच्या पद्धतीने कारखाना म्हणजे इथला इंडस्ट्रियल एरिया असेल, शिक्षण असेल, वैद्यकीय सेवा असेल, याच्यावरती जी एक माफियागिरी चाललेली आहे, या माफियागिरीला तोडून काढण्यासाठी तुमच्याकडनं काय आश्वासन दिलं जाईल?
मला या निमित्तानं आपल्यासमोर सांगायचं आहे की या भागामध्ये काम करायला खूप मोठी मुभा आहे आणि हे काम करत असताना जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी इंडस्ट्रीला सपोर्ट करणं किंवा इंडस्ट्रीला पाठिंबा देणं आणि या इंडस्ट्रीच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, मग रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, ड्रेनेज असेल आणि ज्या मूलभूत गरजा ज्या आहेत ह्या जर गरजा जर आपण इथं पुरवल्या तर निश्चितच इंडस्ट्रीमध्ये वाढ होईल आणि या इंडस्ट्रीमध्ये वाढ झाल्यानंतर इथल्या स्थानिक लोकांना, इथल्या स्थानिक तरुणांना या ठिकाणी नोकऱ्या मिळतील. ह्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. या भागाचं जर आपण बघितलं तर नैसर्गिकरित्या या ठिकाणी पर्यटनाला फार मोठा वाव आहे आणि या पर्यटनाच्यासाठी ज्या लागणाऱ्या नागरी सुविधा आहेत की जिथं धबधबे असतील ते डेव्हलप करणं असेल, ज्या गडकिल्ले आहेत किंवा ज्या लेण्या आहेत यांना देखील जर आपण तिथं जर त्यांचं संवर्धन केलं आणि लोकं सहजपणानं त्या ठिकाणी जातील, एक जाण्यासाठी रस्ते असतील, तिथं लाईट असेल, तिथल्या स्थानिकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी लागणाऱ्या ज्या नागरी सुविधा आहेत ह्या जर पुरवल्या तर निश्चितच त्या ठिकाणी ह्याचा परिणाम इथल्या स्थानिक रोजगारालाही मिळेल, स्थानिक लोकांनाही मिळेल. आणि या भागामध्ये जर तुम्ही पाहिलं प्रामुख्यानं तर शिक्षणासाठी बरीचशी लोकांच्या म्हणजे आम्ही फिरतोय तर या ठिकाणी ज्या संस्था चांगल्या संस्था या ठिकाणी आल्या नाहीत, ज्या संस्था आहेत त्यांच्या फी भरमसाठ आहे, या फींना कुठंतरी आळा घालणं आणि ज्या चांगल्या संस्था ज्या आहेत किंवा टेक्निकली जे पॉलिटेक्निकल कॉलेज असेल किंवा इतर काही ITIमध्ये जे काही नवीन कोर्सेस काय आपल्याला त्या ठिकाणी करता येतील का, जे नवीन नवीन कोर्सेसच्या माध्यमातून इथल्या तरुणांना त्या बाबतीतला फायदा कसा मिळेल याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि काम करायला खूप आहे, मुभा आहे आणि आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे आमचे सगळे घटक पक्ष आहेत या सर्वांच्या सहकार्यानं, त्यांच्या मार्गदर्शनानं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि या भविष्यामध्ये या 5 वर्षाच्या काळामध्ये या सगळ्या सुविधा ज्या नागरिकांच्या आहेत, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, रेल्वेचे काही प्रश्न आहेत, रेल्वेला या ठिकाणी खोपोलीपर्यंत काही लोकल गाड्या या ठिकाणी आल्या पाहिजे, जे ट्रॅक आहे तो ट्रॅक वाढवला पाहिजे, जे रेल्वे स्टँड आहेत, ते रेल्वे स्टँड सुशोभीकरण केलं पाहिजे, ते वाढवलं पाहिजे. अशा अनेक प्रश्न आहेत या भागातल्या डेव्हलप करण्यासाठी. इथला पाण्याचा प्रश्न आहे. या ठिकाणी एखादा केटी वेअर असेल किंवा एखादा बंधारा जर घातला, उद्या जर टाटाने जर पाणी बंद केलं तर खोपोली शहराला पाण्याची अडचण निर्माण होईल. तर त्या दृष्टिकोनातून इथं केटी वेअर किंवा बंधारा बांधून इथं पाण्याची व्यवस्था करणं, इथल्या जे काही नगरपालिकेला येणारा जो केंद्र शासनाचा फंड असेल, महाराष्ट्र शासनाचा फंड असेल, याकडं लक्ष दिलं पाहिजे आणि त्या फंडातनं इथल्या नागरिक सुविधा देण्यासाठी आपल्याला काम करायला लागणार आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. आम्ही काम करू एवढंच आम्ही तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो.
सर, साधारण मावळमधनं आपण किती वोटिंग घ्याल, कितीचा लीड घ्याल आणि रायगडमधनं आपली काय अपेक्षा आहे, रायगडमधनं किती पडतील आपल्याला?
मला वाटतं की महाविकास आघाडीचा उमेदवार, मी म्हणत नाही मी, महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अधिकृत उमेदवार आणि महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार हा 3.5 ते 4 लाखांच्या फरकाने निवडून येईल.
महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून.
त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की आमच्या पिंपरी चिंचवड आणि मावळ या भागातनं आम्ही 2.5 लाखाचा लीड घेऊन खाली येणार आहोत आणि या ठिकाणी उरण असेल, पनवेल असेल, कर्जत खालापूर हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातनं 1.5 ते 1.75 लाखाचा लीड आम्हाला मिळेल याची खात्री आजच्या या वातावरणावरून आम्हाला दिसून येते. कारण आम्ही जवळपास 1.5 महिना झालो आहे आम्ही या भागामध्ये फिरतोय आणि प्रत्येक नागरिकांशी आमचा संवाद चालतोय आणि या ठिकाणी जी गद्दारी झालेली आहे या बाबतीमध्ये आणि इथला जो खासदार म्हणून ज्यांनी 10 वर्षे या ठिकाणी नेतृत्व केलं, हा खासदाराच्या माध्यमातून इथं कुठल्याही नागरिक सुविधा झाल्या नाहीत, कुठलंही डेव्हलपमेंट झाले नाही, तर याचा चांगला या ठिकाणी परिणाम झालेला आहे आणि लोक त्रासलेले आहेत. आदिवासी पाड्यावरची लोकं त्रासलेली आहेत. आदिवासी पाड्यांवरती सुद्धा नागरी सुविधा दिलेल्या गेल्या नाहीत, तिथल्या नागरिकांचे हाल आणखीन वाढलेले आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत की त्याच्यामुळं या भागातील नागरिक महाविकास आघाडीला मतदान करतील अशी खात्री आहे.
शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो अनेकांच्या मनामध्ये आहे प्रश्न, की आज जे अलीकडनं पलीकडे गेलेले आहेत आणि आज त्यांना असं वाटतं की उगाच गेलो नसतो गेलो तर बरं झालं असतं, अशी परिस्थिती आज खरोखर वातावरण तसं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या कडनं तयार झालेलं आहे आणि पुढे जाऊन ही लोकं जर परतीच्या प्रवासाला आली तर तुमचं काय मत राहील त्यांच्या संदर्भात, तुम्ही घ्याल का नाही घ्याल?
नाही, त्यांना घ्यायचं कारणच नाही ना. ज्यावेळेस पक्षावरती वेळ होती, ज्यावेळेस उद्धव साहेबांच्यावरती वेळ होती, त्या वेळेच्या वेळेस जर तुम्ही फक्त मोहापोटी किंवा आमिषापोटी तिकडं गेले तर अशा लोकांना परत घेण्यास मला नाही वाटत काही घेता ये, म्हणजे घ्यायलाच नाही पाहिजे. उलट त्यांना आहे तिथंच त्यांना म्हणून तुम्ही तिथं राहा, त्यांना तिथला लकलाभ आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत ह्यांना ताकद देऊन, ह्यांना पाठिंबा देऊन इथून पुढच्या काळामध्ये हीच कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात काम करतील अशी खात्री मलाही आहे.
एक प्रश्न माझा नितीन दादा तुम्हाला आहे. आजपर्यंतचा रायगडचा जो अनुभव आहे की इथनं खासदार निवडून गेल्यानंतर तो परत इथे यायला मागत नाही, या गेले 10 वर्ष झाले आपण पाहतोय. वाघेरे साहेब निवडून आल्यानंतर इथे येतील, जातील, इथे लक्ष देतील याचं आश्वासन तुम्ही देता का?
आज संजय वाघेरे साहेबांना, भाऊंना या कर्जत खालापूर मतदारसंघ असेल या पनवेलपर्यंत आपला मतदारसंघ उरण असेल, या भागामध्ये एक दीड महिना सर्वसामान्य माणूस कसा असतो तर संजय भाऊच्या रूपाने आपण सगळ्यांनीच या ठिकाणी बघतोय की लोकांना हे जे एक्सेस होतो, प्रत्येक माणसाच्या कुटुंबात जातो, प्रत्येक कुटुंबातला, जसं नितीन सावंत यांना कुटुंबातला तसा संजय भाऊ फक्त 1.5 महिन्यात लोकांना आपलं कोणतरी उमेदवार आहे असं वाटतं. तर मी तुम्हाला माझ्या नितीन सावंत असतील, आमचे संजय भाऊ वाघेरे असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने सगळ्याच महाविकास आघाडीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी खात्री देतो की संजय भाऊ वाघेरे तर खासदार होणारच आहेत, पण खासदार झाल्यानंतर तुम्ही जेव्हा बोलाल त्या हाकेला हो हो द्यायचं काम संजय भाऊ वाघेरे करतील. हा शब्द आज संजय भाऊ वगैरे यांच्या साक्षी नाम सर्व पदाधिकाऱ्याच्या व्यक्तीने मी तुम्हाला या ठिकाणी देतो.
धन्यवाद.